माढा तालुक्यातील उंदरगाव येथे नागपंचमी आणि रक्षाबंधनानिमित्त खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न. चेअरमन अभिजित पाटलांचा पुढाकार. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी माढा तालुक्यात माढा तालुक्यातील अनेक गावांमध्ये आपला जनसंपर्क वाढवण्यामध्ये जंगजंग बांधला असून अभिजित पाटील हे गावोगावी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेत अभिजित पाटील आपला संपर्क वाढवत असताना दिसत आहेत. विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित नागपंचमी आणि रक्षाबंधनानिमित्त अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उंदरगाव येथील अभिजित पाटील यांच्या सहकार्यांनी उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन केलं असता सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून दैनंदिन जीवनात व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा हेतू सफल झालाय. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, यांनाही आनंदाचे क्षण वेचता यावे या अनुषंगानं हा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. यावेळी भाऊसाहेब महाडिक देशमुख, ऋषिकेश काका तांबिले, उपसरपंच समाधान म्हस्के, संजय बापू तांबिले, आबासाहेब साठे, नंदकिशोर आरे, मगन नाईक नवारे, सुधीर लवटे, सूरज कांबळे, वायजी भोसले, ग्रामपंचायत सदस्य केवड अमोल धर्मे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. माढा मतदारसंघ कायम राजकारणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेचा ठरलेला दिसून येतो, मात्र विकासाच्या बाबतीत माढा तालुक्यामध्ये अधोगती दिसून आलेली आहे. येथील महिला, तरुण तसेच हजारो बेरोजगार तरुणांच्या हाताला काम आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण कायम काम करणार आहे. आज खेळ पैठणीच्या कार्यक्रमातून हजारो मायमाऊलींच्या चेहऱ्यावरचा आनंद मनाला समाधान देणारा होता. येथील माता भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत खेळामध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल आभार व्यक्त केलेत.